आता आजचा माझा हा रेड लुक बघून तुम्हाला तर अंदाज आलाच असेल की आपण आज काय बनवणार आहे ते. Hi, hello, good morning, welcome back to my channel. So Christmas जवळ आलाय आणि सगळीकडं क्रिसमसच्या केकची रेसिपी व्हायरल होती. सो म्हटलं आपणही करून बघायला काही हरकत नाही. आज आपण बनवणार आहे एकदम इझी आणि कोणीही करू शकेल असा प्लम केक.
सो चला बघू कसा बनवायचा ते. आता प्लम केक म्हटलं की त्याच्यामध्ये येतात खूप सारे ड्रायफ्रुट्स. तर इथे तुम्हाला जे आवडतील किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही यूज करू शकता. मी इथं यूज करते काजू, बदाम, काळे मनुके आणि गोल्डन मनुके, त्याच्याबरोबरच ही टुटी फ्रुटी. तुमच्याकडे बेरीज वगैरे असतील तर त्या नक्की याच्यात ॲड करा. माझ्याकडे नव्हतेच सो मी स्किप केले. त्यानंतर हे सगळे पदार्थ आपल्याला या ऑरेंज ज्यूसमध्ये सोक करून ठेवायचे आहेत एक अर्धा तासासाठी. आता तुम्ही पण बऱ्याच जणी माझ्यासारख्याच असणार आहे, जेव्हा एखादी गोष्ट बनवायची असते तेव्हा बरेचसेच पदार्थ घरात अवेलेबल नसतात, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचे नाही, जे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला ही रेसिपी कंटिन्यू करायची आहे. त्यानंतर इथं आपल्याला बनवायचं आहे कॅरमल सिरप. त्यासाठी मी एका छोट्या कढईत साखर कॅरमल व्हायला ठेवली. लगेच ती आपल्याला टाकल्या टाकल्या अजिबात ढवळायची नाहीये. थोडीशी ती कॅरमल व्हायला लागली किंवा साईडनी थोडीशी वितळायला लागली की मगच आपल्याला त्याला स्पॅच्युलाने असं हलवून घ्यायचं आहे. आता या सगळ्या गोष्टींचं डिटेल प्रमाण वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, सो ते नक्की चेकआउट करा. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली साखर छान कॅरमल झाली. आता ह्याच्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं मी पाणी ॲड करतेय. तुम्ही हा सॉस बनवायसाठी दूध देखील ॲड करू शकता. आणि हे करताना थोडं सांभाळून, कारण पाणी टाकलं की हे थोडंसं उडतं, त्यामुळे चटका बसायची शक्यता असते. आता हे कॅरमल सिरप आपण थोडं थंड व्हायला ठेवून द्यायचं. त्यानंतर इथे एका बाउलमध्ये आपल्याला दूध आणि तेल ॲड करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं दूध वापरताना आपल्याला ते रूम टेम्परेचरवरचंच हवं आहे. दूध आणि तेल छान मिक्स झालं की आपल्याला त्यामध्ये एक वाटीभर एवढा मैदा ॲड करायचा आहे. तुम्ही गव्हाचं पीठ देखील इथं ॲड करू शकता आणि मैदा शक्यतो चाळूनच घ्यायचा आहे, म्हणजे केक फ्लफी व्हायला मदत होते. त्यानंतर मी इथे ॲड करते त्याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा. कोणताही केक बनवताना शक्यतो बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याचं हेच प्रमाण असतं. एक चमचा जर बेकिंग पावडर असेल तर पाव चमचा आपल्याला बेकिंग सोडा लागतो. त्यानंतर ॲड करायचे आहेत आपल्याला पिठी साखर. चिमूटभर मीठ देखील तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मग मी ॲड करते याच्यात सुंठ पावडर आणि जायफळ असं खिसून टाकते. तुमच्याकडे पावडर असेल तर तुम्ही ती ॲड करा. आणि आता हे सगळे पदार्थ आपल्याला व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचे. मिक्स करताना याच्यामध्ये कुठलीही गुठळी राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि शक्यतो असं कट अँड फोल्ड मेथडमध्ये आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे. आता हे सगळं एकत्रित मिक्स झालं की मग याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं जे आपण भिजत ठेवलेले ड्रायफ्रुट्स होते ऑरेंज ज्यूसमध्ये ते. आणि आता तुम्ही म्हणाल हा रेड कलर कसं काय आला, तर हा माझ्या टुटी फ्रुटीचा कलर त्याच्यामध्ये उतरलाय म्हणून हा रेड झालाय. आणि परत एकदा आता मिक्स मिक्स मिक्स. इकडं आपलं बॅटर होतंय तोपर्यंत मी कुकर प्रीहीट करायला ठेवतीये. आता हा केक मी कुकरमध्ये बेक करतेय, सो कुकरची रिंग आणि शिट्टी आपल्याला आधी काढून घ्यायची आणि तो प्रीहीट करून घ्यायचा आहे. पाच मिनिटांसाठी आपल्याला कुकर आपला प्रीहीट करायला ठेवायचा आहे. तो प्रीहीट होतोय तोपर्यंत आपल्या बॅटरमध्ये जे आपण कॅरमल सिरप बनवलं होतं ते देखील ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि मग याच्यात ॲड करायचं आपल्याला व्हॅनिलाचं इसेन्स. तुमच्याकडं असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आणि मग परत एकदा कट अँड फोल्ड मेथडमध्ये आपलं पूर्ण बॅटर एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता हे बेक व्हायसाठी रेडी झालं. इथं मी हा बटर पेपर घेतलाय, त्याचा छोटा एक तुकडा कट केलाय. आता जर आपला राऊंड टीन असेल तर त्याच्या मापाने कसा तो कापायचा हे देखील तुम्हाला दाखवतीये. तर त्यासाठी आपण जो पेपर घेतलाय त्याची अशी चौकोनी घडी घालायची आणि बरोबर आपला टीन उलटा करून त्याच्या मध्यभागी ठेवायचा आणि असं त्याला ट्रेस करून घ्यायचं आणि मग त्याच्या मापाने पेपर कट करायचा. बघा किती सोपं होतं की नाही राऊंड शेपमध्ये ह्याला कट करणं आणि तेही एकदम परफेक्ट मापात. कट केलेला बटर पेपरने आपला टीन पूर्ण असा लाईन करून घ्यायचा आणि आपलं जे बॅटर आहे ते आपल्या ह्या टीनमध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. आता इथं माझ्याकडं छोटा टीन नव्हता जो अर्धा किलोच्या केकसाठी यूज होतो तो. इथं माझ्याकडं हा एक किलोचाच टीन आहे, सो मी याच्यातच बेक करते. तुमच्याकडं टीन नसेल तर तुम्ही कोणत्याही भांड्यात हा केक बेक करू शकता. वरून मी असं त्याला काजू बदामने थोडंसं डेकोरेट करते. तुम्ही कोणत्याही ड्रायफ्रूटनं केलं तरी चालेल. आणि आता आपला केक बेक व्हायसाठी रेडी आहे. इथं आपला कुकर पण प्रीहीट झालेला आहे. आता या कुकरमध्ये मी अशा एक स्टँड ठेवते आणि त्याच्यावरती आपला हा केक बेक व्हायला ठेवून द्यायचा आहे. लो टू मीडियम हीटवरती आपल्याला फक्त वीस मिनिटं हा केक बेक करायचा आहे. केक बेक होतानाच घरभर सगळा घमघमाट सुटलाय. काय भारी वास येतोय. इथं मी आता कुकर ओपन केलाय आणि तुम्ही बघू शकता आपला केक किती छान बेक झालाय ते. इथं मी मध्ये एक सुरी इन्सर्ट करून बघतीये, ती देखील एकदम क्लीन आली आहे, म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक झालाय. आता तो थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि इथं तुम्ही बघू शकता आपल्या केकला काय सुंदर कलर आलाय ते. केक थोडा थंड झाला की त्याला असं डिमोल्ड करून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकताय किती इझिली आपला केक निघालाय. अजिबात आपल्याला साईड पण त्याच्या लूज करून घ्यायला लागलेल्या नाहीयेत. एकदाच मी टॅप केलाय आणि तो एकदम छान निघलाय. बटर पेपर मी काढून दाखवते. बटर पेपर पण एकदम क्लीन आलाय आणि आपलं जे भांडं आहे ते पण एकदम क्लीन आहे. विदाऊट ओव्हन किती सुंदर आपला केक बेक झालाय तुम्ही बघू शकताय. आता मी थोडेसे वरून त्याला डेकोरेट करण्यासाठी पिठी साखर वापरतेय. तुम्ही काहीही तुमच्या आवडीचं त्याला डेकोरेशन करू शकता. केक तर आपला भारी झालाच आहे, पण तो जेवढा भारी दिसेल तेवढा तो लवकर संपतो, म्हणून थोडंसं डेकोरेशन तर गरजेचं आहे. तुम्ही तुमच्याकडं अवेलेबल असेल त्या कोणत्याही सामानाने आपला हा केक डेकोरेट करू शकता. मी याच्यावरती नंतर थोडीशी टुटी फ्रुटी देखील टाकलेली आहे. माझ्याकडे आज चेरी नव्हती, सो टुटी फ्रुटीनेच काम चालवलंय. आणि मी इथं तुम्हाला केक कट देखील करून दाखवतीये. बघा किती छान आपला केक एकदम कट होतोय आणि तुम्ही कट करतानाच बघू शकता तो किती स्पॉन्जी झालाय ते. एकदम मऊ आपला हा केक झालाय आणि आतून पण तुम्ही बघू शकता किती छान त्याला जाळी देखील आहे. म्हणजे आपला केक एकदम सुंदर बेक झालाय. युजुअली प्लम केकमध्ये रम वगैरे यूज होते, पण आपण ती काहीही न यूज करता देखील तसाच एकदम भारी झालाय आपला केक. कट करून दाखवलं, आता टेस्ट पण करून दाखवते कसा झालाय ते.
हम्म, काय भारी केक झालाय. एकदम तोंडात टाकताच विरघळतोय आणि जो ऑरेंजचा फ्लेवर आपल्या केकला आलाय ना, एकदम भारी लागतोय. सो तुम्ही नक्कीच ट्राय करा या ख्रिसमसला.
आणि बघितलं, इतका इझी होता हा बनवायला. सो आता केक बनवायसाठी अजिबात एक्सक्यूज द्यायचे नाही आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघायची आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. याच्यामध्ये आपण अजिबात अंड वापरलेलं नाही आहे, कुठलंही अल्कोहोल वापरलेलं नाही आहे, तरी पण एवढा छान आणि मॉइस्ट आपला केक झालाय. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की तुमचा केक कसा झाला. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तुमच्यासाठी मी सांगते, मी मेकअप, लाईफस्टाईल आणि रेसिपीज रिलेटेड सगळ्या कंटेंट माझ्या चॅनलवरती टाकत असते. सो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या क्रिसमसला दुसरं काय सेलिब्रेट करू दे नाहीतर नाही करू दे, पण हा केक तर तुम्ही बनवणारच आहे, बरोबर? रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.